म्हणजे ह्या सिनेमाची स्क्रिप्ट, कारण गोष्ट आणि स्क्रिप्ट शिवाय अशा प्रकारचा सिनेमा पहिला उभा राहू शकत नाही. मी अत्यंत अनुभवातून सांगतोय, कारण आम्ही 2009 मध्ये असा एक, कारण मला पर्सनली थ्रिलर्स खूप आवडतात. If you see गुंतता हृदय हे किंवा बरेच असे मला पर्सनली खूप आवडतात. आम्ही 2009 मध्ये गैर नावाचा एक सिनेमा केला होता, सतीश राजवाडेने डिरेक्ट केला होता आणि तो सगळ्यात पहिल्यांदा अब्बास मस्तान टाईप असं मराठीत आम्ही प्रयत्न केला होता. आणि तो आता तो सिनेमा खूप उत्तम झाला, पण त्यावेळेस सुद्धा म्हणजे सतीशचं माझं म्हणणं होतं की शेवट त्यांनी लिहिलेला नव्हता, म्हणजे त्याचा नीट असा लिहिलेला नव्हता. आणि मी म्हटलं होतं असं करू नका, because specially अशा सिनेमामध्ये सगळं हातात लागतं, म्हणजे स्क्रिप्ट हातात लागते अख्खी. कारण काय असतं ना की ते लॉजिक उभं करायचं असतं आणि ते 3 तासामध्ये, 2.5 तासामध्ये त्या सगळ्या जगाचं लॉजिक उभं करायचं असतं आणि ते लॉजिक नाही उभं राहिलं स्क्रिप्टमध्ये किंवा ह्याच्यामध्ये, मग ते कुठेतरी सिनेमा उत्तम झाला, सगळं झालं असं ह्याचं मी म्हणतोय. पण ह्या सिनेमामध्ये जेव्हा माझ्याकडे आला, तोही असा प्रियासारखा माझ्याकडे थोडासा शेवटच्या ह्याच्यात आला फेजमध्ये, बट जेव्हा मला पुष्करने अख्खी स्क्रिप्ट ऐकवली तर ऑब्व्हियसली माझ्या डोक्यात हे सगळ्या गोष्टी चालू होत्या ऐकवताना की हे कितपत उभं होतंय, काय होतंय, याचे काय लॉजिक आहे. आणि शेवटपर्यंत मला तो इतका आवडला स्क्रिप्ट आणि कपिलने ज्याच्यावर एवढे वर्ष त्याच्यावरती काम केलंय, गिरीशने त्याच्यावरती, आणि गिरीश म्हणजे माझा अत्यंत आवडता लेखक, म्हणजे केव्हापासून त्याच्याबरोबर काम करत, तसं दोन गोष्टी, एक तर मुक्ताबरोबर मला काम करण्याचा कधी योग आला नव्हता, त्यामुळे तो एक. पण सगळ्यात महत्वाची म्हणून मी अजून म्हणतो स्क्रिप्ट. आता जसं डॉक्टर कपिल म्हणाले की PLR किंवा आपण पास्ट लाईफ वगैरे म्हणतो, हे कितीतरी म्हणजे मी डॉक्टर लागू असतं ते म्हणाले हे शक्यच नाही, असं होतच नाही. डेफिनेटली अशी कितीतरी लोक असणार, पण मग सिनेमा जर का अशा सगळ्यांना जर का पोचवायचं असेल तर त्या सिनेमाचं लॉजिक खूप उभं करायला लागतं आणि ते अत्यंत इथे व्यवस्थित झालेलं आहे. बाकीच्या गोष्टी सगळ्या तर बोललेल्याच आहेत, म्हणजे सगळे उत्तम वाटतं सगळं हे, पण मूळ जे असतं ज्याचा एक पाया म्हणतो तो अप्रतिम उभा राहिला आणि I am sure हा एक वेगळा अनुभव, वेगळी प्रश्न उभा करेल हा सिनेमा. Thank you.
Sachin sir, धन्यवाद संदीप सर. सचिन सर, निर्माता आणि दिग्दर्शक म्हणून तुम्ही बोललात, आता अभिनेता म्हणून म्हणजे तिहेरी भूमिकेत तुम्ही आहात, दोन भूमिका आहेत, दोन हिरोईन्स पण आहेत.